Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat तालुक्यातील वदप हद्दीत AI युनिव्हर्सिटीच्या सांडपाण्याने शेतजमीन बाधित, शेतकऱ्यांचे हाल. raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यात वदप ग्रामपंचायत हद्दीतील मौजे कुशिवली येथील शेतजमिनीवर शेजारील AI University, पूर्वीचे नाव युनिव्हर्सल बिझनेस स्कूल, येथून येणाऱ्या सांडपाण्यामुळे गंभीर समस्या निर्माण झाली आहे. येथील शेतकरी वनिता पंढरीनाथ भोईर यांच्या सर्वे नंबर एकवीस एक ई येथील शेतीवर गेल्या दोन ते तीन वर्षांपासून कॉलेजचे सांडपाणी थेट पसरत आहे. या युनिव्हर्सिटीकडून सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आलेली नसल्याने शेजारील शेतजमीन पूर्णपणे बाधित झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणे अवघड झालेले असून पीक घेणे अशक्यप्राय झाले आहे. शेताला लागूनच कालवा असूनही या पाण्याचा वापर करणे शक्य नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सांडपाण्यामुळे शह परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून शेतकरी, सामान्य नागरिक तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या गंभीर बाबीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिकांकडून होतो आहे. महसूल, police आणि शिक्षण विभाग यांच्याकडून ठोस कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातो आहे. हे कॉलेज बड्या लोकांचे असल्याने प्रशासन मेहरबान आहे, अशी भावना स्थानिक नाग ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. AI University ही एम बी ए शिक्षण देणारी संस्था असून ती यापूर्वी विविध कारणांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. विद्यार्थ्यांच्या कथित गैरवर्तनाबाबत तसेच नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत अनेकदा तक्रारी झाल्याचे सांगितले जाते, मात्र त्यावर ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप आहे. दरम्यान या शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीबाबत तहसीलदारांकडे पत्रव्यवहार केला जाणार असून न्याय मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. स्थानिक ग्रामस्थ मनोज भोईर यांनी या परिस्थितीबद्दल खेद व्यक्त केला, तर बाधित शेतकरी पुंडलिक भोईर यांनी न्याय न मिळाल्यास आत्महत्येचा इशारा दिल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आदित्य भोईर यांनी युनिव्हर्सिटीला ड्रेनेज व्यवस्था नसताना, परवानगी नसताना परवानगी कशी मिळाली असा महत्त्वपूर्ण मुद्दा उपस्थित केला. याशिवाय युनिव्हर्सल बिझनेस स्कूलचे नाव बदलून AI University करण्यात आल्याने मान्यतेबाबत आणि शिक्षण विभागातील कथित भ्रष्टाचाराबाबत शंका व्यक्त केली जाते आहे. या कॉलेजमध्ये देशभरातून विविध राज्यातील विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, मात्र काही विद्यार्थी दिवसरात्र प्रेमीयुगल अवस्थेत आढळत असून मद्यपान आणि अंमली पदार्थ सेवनाच्या तक्रारीही स्थानिकांनी केल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणात प्रशासनाने तातडीनं हस्तक्षेप करून सांडपाण्याची योग्य विल्हेवाट, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि परिसरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. Maharashtra माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
या जागेचा वनिता पंढरीनाथ कानूभोईर, मी त्यांचा मुलगा. ही जागा आमची आहे. या जागेमध्ये कॉलेजचं AI University म्हणून कॉलेज आहे. त्याचं सांडपाणी, ड्रेनेज, सगळा सगळ्या गोष्टींचं घाण घाण पाणी सगळं आमच्या जागेत येत आहे. तुम्ही वारंवार या कॉलेजशी खूप वेळा प्रेमाने समजूतदार करून बोलणं केलेलं आहे, पण ते काय मला रिस्पॉन्स देत नाही. आम्ही करू, आम्हाला चार महिने टाइम दे, आम्हाला पाच महिने. आज तीन चार वर्ष झाली मी ह्याच गोष्टी, दोन वर्ष तर असे घालवले का आम्ही काहीतरी करू, आम्ही पाणी हे करू. मी असं घरी जाऊन सांगायचो, घरी आम्हाला शेतीशिवाय काय पर्याय नाही आहे, आम्ही शेतीच करतो. आम्ही थोडे आंबे लावलेत, सगळं पाणी, आंब्यांचं खूप नुकसान झालं. दरवर्षी आमच्या आंब्यांचं नुकसान होतं, शेतीचं नुकसान होतं, सगळ्या गोष्टीचं नुकसान होतं. हे कॉलेज युनिव्हर्सिटी झालं कसं? या कॉलेजमध्ये जर ड्रेनेजचाच इश्यू सॉल्व्ह नसेल होत, ते कॉलेज युनिव्हर्सिटीला परमिशन दिली कोणी? सगळ्या गोष्टीचं आम्हाला सगळ्या गोष्टींचं सगळं माहिती पाहिजे. ही युनिव्हर्सिटी झाली कशी? जर ड्रेनेजच नाही सॉल्व्ह करू शकत तर युनिव्हर्सिटी होते कशी? ह्याच्या मागं काय आहे? हे कॉलेज कोणाचं आहे, काय आहे, आम्हाला काय नाही, पण युनिव्हर्सिटी होते कशी? ड्रेनेजचं पाणी नाही सॉल्व्ह करू शकत. इथं तलं पाडलंय, त्याच्यामध्ये ड्रेनेजचं पाणी आतमध्ये, त्याच्यामध्ये ड्रेनेजचं पाणी घेतात, ते उघडं पाणी ठेवलंय. आणि त्याच्यापासून या पोरांना, स्टुडंट लोकांना, सगळ्यांना, इथल्या गावकऱ्यांना त्रास आहे हा. हे सगळं आमच्या इथं चांगले, इथं कृष्णेश्वराचं मंदिर आहे, या कॉलेजमुळे तिथं पण या पाण्यामुळे सगळं तिथं आमचे धार्मिक विधी व्हायचे, ते सगळे विधी बंद झालेत या कॉलेजच्या पाण्यामुळं. हे माझ्या जमिनीमधून सगळं पाणी तिकडे पलीकडे जातंय, त्यामुळे हा सगळा विषय झालाय.
नमस्कार, मी मनोज पाटील, अ, वदप ग्रामपंचायतीमध्ये व- वदप ग्रामपंचायतीमधला कर्जत तालुक्यामधला वदप ग्रामपंचायतीमधला रहिवासी आहे. अ, सदर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये कुशुलीला लागू कुचुली कुचुली गावामध्ये लागून A I university university म्हणून असं एक कॉलेज आहे. त्याच्या कॉलेजमधनं येणारं जे सांडपाणी आहे हे जवळपास चार ते पाच वर्षापासून वनिता पंढरीनाथ भोईर हे आमच्या गावातले रहिवासी आहेत, काका आमचे, त्यांच्या सातबारा नंबर सर्वे नंबर एकवीसचा अ याच्यामध्ये एकवीसचा एक अ म क मध्ये हे दुर्गंधित पाणी आणि सांडपाणी जवळपास तीन ते चार वर्ष सोडत आहेत. आणि त्याच्यापायी आज तुम्ही आ- व्यवस्था बघताय, अवस्था शेती लागवडीच्या लायकीची राहिलेलीच नाहीये. वेळोवेळी कॉलेजच्या प्रशासनासोबत आणि कॉलेजच्या अधिकाऱ्यांसोबत बोलणं क- केलं असता का आम्ही करतो, आम्ही करू आणि आम्ही बघू, हेच आजपर्यंत आम्हाला उत्तर भेटत आलंय. तत्कारणी आज आम्ही राकेश म्हणून अ, आतल्या विभा मॅडम आहेत कॉलेजचे ओनर, त्यांना फोन केला होता. तर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही करतो, पण आज जवळपास आम्ही यांचा संपर्क, यांचा फॉलोअप जवळपास सात ते आठ महिने झाले कंटिन्यू घेऊन सुद्धा त्यांनी लोकांनी आम्हाला याच्यावरती काहीच परिणाम स्वरूपी काहीच आन्सर ना दिलंय, आम्ही करू आम्ही करू. आणि त्याच्यानंतर हे सर्व हे पाणी असं सांडपाणी का आज जवळपास ही जमीन हे काका आमचे का त्यांचा उदरनिर्वाह सर्व शेतीवरती अवलंबून आहे आणि आज त्यांची जमीनच नापीक झालेली आहे. पण मग हा अधिकार त्यांना कोणी दिला की तुम्ही या- आमच्या इकडे या युनिव्हर्सिटी ओपन करा, मोठमोठी मोठमोठे कॉलेजेस ओपन करा आणि ओपन केलेल्या कॉलेजेसमधनं शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये सांडपाणी सोडायची तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? आज परिणाम स्वरूपी आज या शेतकऱ्याची जमीन नापीकच झालेली आहे. मग यांनी लोकांनी काय करावं उद्या?
ह्याचा जाब आम्ही विचारला असताना राकेश म्हणून, राकेश काय नाव सांगितलं, राकेश सर यांनी आम्ही विभा मॅडमला फोन केला असता आम्हाला म्हणताय की तुम्ही त्या मॅडमला का फोन केला, जेणेकरून हा राकेश हा माणूस या इथे कामाला नाहीये आणि मागे जे आंदोलनं झाली होती या कॉलेजला त्याच्यामध्ये त्यांना कामावरनं काढून टाकलंय असं इथं सांगण्यात आलं.
राकेश सर. तेव्हाच
मग तो माणूस आमच्याशी कशाला फोन करून बोलत आहे? आणि आम्ही ज्या टायमाला त्यांना विचारलं बाबा तुमचं डेझिग्नेशन काय या कॉलेजमध्ये, या कॉलेजमध्ये तुमचा अधिकार कुठल्या अधिकाराने तुम्ही आम्हाला सांगताय का मॅडमला फोन नका करू, मी बघतो मी करतो, तर मला म्हणताय की माझं या कॉलेजमध्ये काहीच डेझिग्नेशन नाहीये, माझं मला माहिती आहे म्हणता माझं काय या कॉलेजमध्ये डेझिग्नेशन. आणि त्याच्यानंतर आम्हाला बोलतात तुम्हाला काय पैसे पाहिजेत, तुम्ही आम्हाला शिवीगाळ केलेली आहे आणि आम्ही तुम्हाला म्हणजे थोडक्यात बोलायचा विषय की उलटा चोरच कोतवालाला कोतवाल को डा डाटे अशी परिस्थिती की जेणेकरून शेतकऱ्यावरती सर्वसामान्य माणसावरती दबाव उत्पन्न करायचा आणि त्यातूनच मग परत आपली पोळी भाजून घ्यायची, हे वेळोवेळी चालू आहे. पण आता आम्हाला प्रशासनाला आणि इथल्या लोकांना लोकांना सोबत घेऊन प्रशासनाला जाब विचारायचा आहे. तहसीलदारां साहेबांकडे आम्ही आत्ताला पत्रव्यवहार करत आहोत की साहेब हे जे सदरच्या जागेमध्ये, प्रायव्हेट जागेमध्ये, शेतकऱ्याच्या जागेमध्ये ही नासधूस झालेली या सांडपाण्यापायी, याचं याचं नक्की काय करायचं, हे कधी थांबलं जाणार?
शेती व्यतिरिक्त सार्वजनिक परिसरामध्ये पण सुद्धा दुर्गंधी पसरलेली दिसते, त्याबद्दल काय?
हो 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 इथं क्षेत्र आहे म्हणा एक.
इथे बाजूलाच एक क्षेत्र आहे, ते आम्हाला माहिती नाही कोणाचं आहे करून, पण ते विक्री विक, विक, कुसुमेश्वराचं बाजूला मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाजूनेच हे सर्व सांडपाणी त्या ओळामधनं पलीकडे जाते आणि परिणामस्वरूपी सर्व ज्या रिझर्वायर आहेत म्हणजे ज्या नॅचरल पाण्याचा फ्लो होणाऱ्या जागा आहेत त्याच्यामध्ये हे सर्व पाणी तुम्ही बघतायत स्वतः तुमच्या डोळ्यांनी, हे डायरेक्टली सर्व सर्व नाल्यांमध्ये आणि ओळांमध्ये डायरेक्टली सोडून दिलं जातं.
कुसुमेश्वराचं मंदिरच आहे.
याच्यावरती पर्यावरण विभागाने पण लक्ष घातलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मी वदकगावचा शेतकरी आहे. माझी कुशिलीमध्ये जमीन आहे. त्या कुशिलीमध्ये जमीन असताना मी चार वर्षे या पाण्यावर हे सांडपाणी माझ्या ह्याच्यामध्ये शेतामध्ये सोडतात हे त्या मोरीमधून. आणि युनिव्हर्सिटीचे एक हे म्हणून कॉलेज आहे, त्याच्यातून माझ्या शेतामध्ये पाणी सगळं जाते. त्याच्यामुळं मी आता दोन वर्ष झालं जमीन लावायची पण बंद करून टाकले, कारण तिथं माणसं पण कामाला येत नाही आणि तिथं वास पण घेता येत नाही, कारण तिथं उभं राहिलं तर मग वांती व्हायला बघते, अशी तरा झालेली आहे. स्वतः मी आजारी पडलो होतो आता मागे तिथे या पाण्यामुळं, कारण आता हे उन्हाचं पाणी बंद झालं ना कॅनलचं, तेव्हा मी आजारी पडलो तिथे ह्या पाण्यामुळं. पेरलाय थोडा, या आंब्याची झाडं लावल्यात, मी तिथं राखण करायला येतो तर मला पण तिथं उभं राहत नाही.
तहसीलदारांना जाऊन काय सांगणार?
तहसीलदाराला जाऊ जाऊन हे सांगणार का हे आमचे काय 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 हे करतच ना म्हणून जमिनीमध्ये पाणी येते त्याचा बंदोबस्त करतच नाही. गेल्या वर्षी पण करत होते, बोलते बंदोबस्त करतो म्हणून, थोडे दिवस चार दिवस आठ दिवस पा- पाणी बंद करतात, परत पाणी चालू करतात. सगळी संडासं त्यांची ओव्हरफ्लो झालेली आहेत, संडासमधून सगळं पाणी आता पण येते, वरती येते त्यांचे, आणि सगळी संडासं लिकेज आहेत, त्याच्यामधून सगळं पाणी चालूच आहे त्यांचं.
हॅलो, मला जर हे मला जर या याचा न्याय नाही मिळाला या जमिनीबद्दल, या पाण्याबद्दल, तर मी आत्महत्या करायला उभा राहिली तर.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.